नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे संडे आणि सर्वांना माझ्याकडनं हॅपी संडे. संडे असू देत की आठवड्यातले इतर दिवस असू देत, आपल्या हाऊसमेकरसाठी तर ते सर्व सारखेच असतात, कामं सारखीच असतात. संडे फंडे वगैरे हे इतरांसाठी, पण संडे असला की आपली कामं मात्र खूप जास्त वाढतात आणि सोबतच संडेच्या दिवशी आपल्याला आठवड्याभराची तयारीही करून ठेवावी लागते. इतर कामं तर झाली, तर आता मी माझी एक्स्ट्राची जी कामं आहेत ती इथे आटपून घेत आहे. तर जी आठवड्याभराची साय जमा झाली होती तर त्यामध्ये मी एकदा फक्त चम्मच फिरवला आणि बाजूला ठेवली आणि ती छान 15 मिनटं मी तशीच ठेवते. आणि तोपर्यंत मला इथे आता लसूण अद्रकची पेस्ट करून घ्यायची आहे, कारण रोज धावपळीत त्यासाठीच मला भरपूर वेळ द्यावा लागतो. तर इथे मी लसूण अद्रक आणि छान त्यामध्ये खोबरं भाजून टाकलं आणि थोडंसं पाणी ॲड करून बघा स्मूथ अशी पेस्ट तयार केली, कारण सकाळी आपल्याला खूप घाई गडबड असते आणि लसूण सोलायला खरंच खूप वेळ जातो, त्यामुळे मी अशी पेस्ट करून ठेवते. आणि खोबरं ॲड केल्यामुळे ग्रेव्हीच्या भाज्या पण खूप छान होतात. आणि आता प्लीज बाहेर बघा, वातावरण असं झालं आहे आमच्या पारसमधलं की वाटत आहे महाबळेश्वरला आलोत की काय. आणि 11 ते 12 वाजतापासून सतत पाऊस चालू आहे, सर्वीकडे पाणीच पाणी झालं आणि वातावरण खरंच खूप सुंदर झालेलं आहे. सो चला आत्ता मी बघा 15 मिनटं अगोदर यामध्ये छान चम्मच फिरवून साईडला ठेवून दिलं होतं. तर पुन्हा मी यामध्ये थंड पाणी ॲड केलं आणि 5 मिनटं असं रवीने छान फिरवून घेतलं. या पद्धतीने तूप केलं ना भांडे खूप कमी भरतात, सोबत तूपही लगेच होतं, आपला भरपूर वेळ वाचतो. त्यामुळे आता मी याच पद्धतीने तूप बनवत आहे. आधी मी बऱ्याचदा मिक्सरमधनंही फिरवते, पण ही पद्धत मला जरा बरी वाटते, कारण मला भांडे घासायचा खरंच भयंकर कंटाळा येतो. तर बघा इथे माझं मस्त असं लोणी तयार झालेलं आहे. आधी आरोही पिहू आवडीने लोणी खायचे, पण आता दोघंही खात नाहीत, त्यामुळे मी सरळ हे लोणी 2-3 पाण्याने धुवून घेते आणि तावायला ठेवते. तावायला म्हणजे तूप बनवायला ठेवते, आमच्याकडे त्याला तूप तावणं असं म्हणतात. या पद्धतीने खरंच खूप इझिली आणि खूप लवकर तूप तयार होतं आणि मस्त दाणेदारसुद्धा होतं. आणि रोजच्या जेवणात आपण एक चम्मच जरी तूप खाल्लं ना तर आपले पोटाचे अनेक विकार दूर होतात, गॅसेसचे प्रॉब्लेम असतील ते सुद्धा नाहीसे होतात आणि पोट साफ व्हायलासुद्धा त्याने मदत होते. आणि बघा इथे माझं तूप तावत आहे, तोपर्यंत मी आजूबाजूला पाहत राहते काय कामं आहेत. तर इथे माझे भांडी लावायची आज बाकी होते.
आणि भांडे घासून झाल्यानंतर मी ते थोडा वेळ सुकूच देते, कारण कपडा घेऊन पुसणं म्हणजे एक काम वाढवणंच आहे. तर त्यातलं पाणी झरू देते, छान सुकू देते, नंतरच लावते. अगदीच घाई असेल किंवा माझ्याकडे वेळ असेल तर एखाद्या वेळेस कापडाने पुसूनसुद्धा घेते मी. तर बघा इथे माझं तूपही तयार झालं भांडे लावीस्तोवर. आणि तूप मी ना असं थोडंसं लालसर होत आलं की लगेच बंद करते, कारण तूप गरम असतं आणि त्याची हीटिंग प्रोसेस चालूच असते. आणि गॅस चालूच ठेवला आणि जास्त लालसर होऊ दिलं की मग ते जळतं, कारण गॅस बंद केल्यावरही बराच वेळ ते गरम असतं. तर आणि इथे बघा अजूनही पाऊस कंटिन्युअसली चालूच आहे आणि त्याचा स्पीडही सारखाच आहे. मस्त मुसळधार पाऊस चालू आहे आज सकाळी. आणि शाळा चालू झाली की आरू फक्त संडेला केस धुवू शकते, कारण केस लांब आहेत आणि सकाळी सुकत नाहीत त्यामुळे. आणि दर संडेला मी तिला केसांना छान मस्त अशी चंपी करून देत असते, बराच वेळ मसाज करते, कारण तिला मसाज केलेली खूप जास्त आवडते. त्यामुळे संडेचा हा आमचा एक रुटीनच असतो आणि आरामात करते मी, असं नाही की घाईघाई सकाळी छान कामं होऊ देते आणि आरामात तिच्या केसांना मालिश करून देते. आणि ती आज मला विचारत होती की माझ्या फ्रेंडनी असं सांगितलं मम्मा की आत्ता केस वाढवले की मोठं झाल्यावर केस खूप खराब होतात. मी तिला तर सांगितलं की असं काही नाही आहे, आपण जर काळजी घेतली तर आपले केस छान आणि हेल्दीच राहतात. आणि तुमचं यावर काय म्हणणं आहे प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तिचे लहानपणापासून केस असेच आहेत, फक्त मी थोडे थोडे कापत राहते एक एक इंच 3-4 महिन्यातून. आणि इथे बघा तुम्हाला एक छोटीशी टिप देते, तुमचेही असे कर्ली हेअर्स असतील आणि फ्रिझी हेअर असतील ना, केस ओले असताना लगेच त्याला ऑइल लावा, म्हणजे ते काय करतं कंडिशनरचं एका प्रकारे काम करतं. कारण आरू छोटी आहे तर तिच्या केसांना मी कंडिशनर लावत नाही, तर अशा प्रकारे ऑइल लावते, त्यामुळे तिचे केस स्मूथ राहतात आणि जास्त फ्रिझी दिसत नाहीत. तर बघा इथे माझं तूप तोपर्यंत थंड झालं. आणि त्यानंतर बघा मी कालपासनं जे माझे माझे सर्वच प्लांट इंडोर्सच आहेत, पण जे प्लांट्स हॉलमध्ये ठेवलेले असतात त्यांना पावसाचं पाणी मिळावं म्हणून मी गॅलरीमध्ये त्यांना शिफ्ट केलं होतं. आणि कालपासनं त्यांनी भरपूर असं मस्त पाणी पिलं. तर आता म्हटलं चला यामध्ये जास्तही पाणी झालं की प्लांट्स खराब होतात, त्यामुळे हे सर्व प्लांट्स मी आता पुन्हा हॉलमध्ये शिफ्ट केलेत. आणि काय झालं, गॅलरीमध्ये प्लांट्स ठेवून होते ना, तर जे हँगिंग बास्केट आहेत ना त्याचं पाणी पण पडलं या प्लांट्सच्या लीव्जवर आणि त्यामुळे लीव्जवर माती माती झालेली आहे. तर ती आता मला स्वच्छ करायची आहे. आणि बघा इथे हा जो मनी प्लांट लावलेला आहे, उन्हाळ्यामध्ये याची बरीचशी लीव्ज अशी खराब झालेली, तर तेही मला आता कट करायची आहेत. आणि हे बघा तुम्हाला दिसत असेल या पानावर खूप सारी माती आहे, तर मी अशा प्रकारे एक कपड्याने सर्व पानांवरची माती छान पुसून घेते.
आणि बघा सिंगोनियमची पण एक दोन जे पानं आहेत ते खराब झालेले आहेत आणि असे पानं मी नेहमी काढून टाकते, कारण प्लांट काय करतं, ही खराब पानं पुन्हा रिकवर करायला जास्त एनर्जी वेस्ट करतं. त्यामुळे जेव्हाही मला अशी पानं दिसतात जळलेली ती लगेच मी काढून टाकते. आणि आज आहे संडे, त्यामुळे मुलं भरपूर खेळलीत आणि सर्व असा पसारा करून ठेवला. आणि कपाटाचा हा माझ्या एक कप्पा आहे, त्यामध्ये त्यांची खेळणी ठेवलेली असतात आणि यातली बरीच डिक्लटर करण्यासारखी आहेत, पण पिहू अजिबात त्यांना फेकू देत नाही, त्यामुळे ती साचतच गेलेली आहे. तर म्हटलं चला आज यांना डिक्लटर करूयाच, कारण साठवून साठवून किती ठेवणार, जागाही कमी पडते. तर हा जो कप्पा आहे यामध्ये आमचे जे शूज आम्ही नेहमी यूज करत नाहीत ते सर्व शूज आणि सँडल्स ठेवलेले असतात. तर मी आधी सर्व कपबर्ड व्यवस्थित ओल्या कपड्याने पुसून घेतलं आणि त्यानंतर हे शूज एका कोपऱ्यात ठेवून दिलेत. आणि त्यानंतर मुलांची खेळणी, ॲक्च्युली ते खेळले कमी, पण आरोहीला एक प्रोजेक्ट करायचा आहे आणि त्यासाठी तिला प्लास्टिकचे बॉल हवे होते, त्यासाठी तिने हा सर्व पसारा काढला. तर त्यामध्ये मागल्या वर्षीची पिहूची छान लाईटची राखी पण सापडली आणि बऱ्याच अशा वस्तू आहेत ज्या दिसत नव्हत्या त्या यांच्या खेळण्यामध्ये मला सापडल्यात. कबर्डमध्ये मुलांच्या स्केटिंग, बॅट्स, खूप खूप वस्तू होत्या. आणि आत्ता तर उन्हाळा लागला, सॉरी उन्हाळा संपला आणि मुलं स्केटिंग करतही नाहीत, तरीसुद्धा तेही वरच होते. तर म्हटलं हे सर्व आता मी बेडमध्ये शिफ्ट करणार आहे. आणि ही गाडी बघा, एकही चाक नाही तिचं व्यवस्थित, तुटलेली फुटलेली, पण तरीही तो टाकत नाही, टाकू देत पण नाही. आणि ही खूप सुंदर अशी बैलगाडी होती आणि याला बघा मी किती सुंदर असा कलर केलेला होता, पण पिहूने ती तोडून टाकली. आणि ॲक्च्युली ही पिहूची पण नाही, माझा पुतण्या आहे रोहित, त्याची होती. त्यानंतर आरूने यूज केली आणि त्यानंतर पिहूने यूज केली आणि पिहूने ती तोडून टाकली. आणि इतका पसारा पाहून खरंच माझं डोकं दुखत होतं की सुरू कुठनं करू हे कळत नव्हतं. आणि त्यानंतर माझ्याकडे अशा ज्या बाजाराच्या पिशव्या असतात ना कापडाच्या, त्यामध्येच मी मुलांची खेळणे ठेवत असते, कारण यांना बास्केटही दिली ना तर हे जास्त दिवस टिकवणार नाहीत, मला माहीत आहे, म्हणून त्यांना मी ह्या कापडी पिशव्याच दिल्यात.
आणि या पसाऱ्यामध्ये बघा मला मस्त लगोरी सापडली.
वाव लगोरी. मम्मा ते वरच ठेवशील, आम्ही खेळू त्याच्यासोबत. खरंच.
आणि लगोरीसोबत खूप साऱ्या जुन्या आठवणी पण जाग्या झाल्या. आपल्या वेळेस आपण लगोरी हाच गेम जास्त खेळायचो. आणि त्यामध्ये बघा ही एक बग्गी पण सापडली जी आता तुटलेली. ही बग्गी मागच्या वर्षी आईने पंढरपूरहून पिहूसाठी आणली होती, तर त्याचा एक बैल निघाला होता. तर म्हटलं आता ताबडतोबच ती व्यवस्थित केलेली बरी, तर ती मी दुरुस्त केली. त्यानंतर बघा फक्त इतकेच खेळणे यामध्ये ठेवले, blocks, cards, bat ball, badminton आणि थोडेफार खेळणे ठेवले फक्त. आणि या साईडनं आमचे शूज आहेत.
मी संपूर्ण कबर्ड नेहमी स्वच्छ करते, पण कपाटाचा हा जो कप्पा आहे याला हात लावायची मला सहसा परमिशन नसते, कारण त्यांना माहीत असते मम्मा बरंच काही डिक्लटर करत राहते आणि आमची खेळणे फेकून देते. त्यामुळे चला तर कबर्ड क्लीन झालं. त्यानंतर ही कंगवे होती, दर 8 दिवसाला मी क्लीन करतच असते, पण यावेळेस 15 दिवस झाले, त्यामुळे बरीच घाण झाली होती. तर कंगवेही मी इथे हातोहात क्लीन करून घेतली. आणि आता पावसाळा लागलेला आहे, त्यामुळे कंगवेही वेळोवेळी क्लीन करणं गरजेचे आहे, कारण त्यामध्ये बुरशी होऊ शकते आणि त्यामुळे केस खूप जास्त डॅमेज होतात. तर इथे बघा आत्ता 7 वाजलेले आहेत, 7 वाजून गेले ॲक्च्युली, आणि भयंकर अंधार पडला आज आभाळामुळे, नाहीतर 7 वाजता उजेड असतो. आणि आत्ता आम्ही इथे आरूचा एक प्रोजेक्ट आहे सोलार सिस्टीमचा, तर तो बनवायला सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी मी इथे तिला कार्डबोर्ड कट करून देत आहे. आणि खरं तर आता स्वयंपाकाचा वेळ झालेला आहे माझा, पण तरी ती बोलली मम्मा थोडी मदत कर फक्त, नंतर माझं मी करते. तर म्हटलं ठीक आहे. तिला इथे कार्डबोर्ड कट करून दिलं, कारण मलाच भीती वाटते, कारण कटर खूप जास्त शार्प असतात आणि मुलांचे हात कट होऊ शकतात. कैचीने तरी ती व्यवस्थित कट करू शकते, पण कटरने खरंच खूप भीती वाटते. तर इथे बघा ती तिच्या कामाला लागलेली आहे, तोपर्यंत माझा बाजूला स्वयंपाक चालू आहे. तर इथे तिने छान कार्डबोर्डवर ब्लॅक शीट चिपकवली आणि त्यावर छान सर्कल काढलेत, कारण तिला सोलार सिस्टीम बनवायची आहे. आणि इथे जी आपलं सिल्वर फॉईल असते ना, त्याच्या मदतीने ती प्लॅनेट्स बनवत आहे. ॲक्च्युली तिला बॉलपासनं प्लॅनेट बनवायचे होते, पण छोटे बॉल मिळाले नाहीत आणि त्याचे शेप पण लहान मोठे पाहिजे असतात, तर ते मिळणं तर अशक्य होतं. तिने ते खेळण्यांमधनं बॉल काढले भरपूर, पण खूप मोठे होते आणि त्यामुळे प्रोजेक्टही खूप मोठा झाला असता. तर इथे बघा पेन हाफ करून दिलेला आहे मी तिला आणि अशा प्रकारे जुगाड केला आणि त्याला थोडी हाईट मिळावी म्हणून त्या पेनामध्ये तिने बिसलरीचे झाकणं टाकलेले आहेत छिद्र पाडून. आणि त्यानंतर हा एक बॉल आहे, त्याला थोडासा ऑरेंज कलर दिला आणि त्यापासून हा सन तयार केलेला आहे. आणि इथे ॲस्ट्रॉइड दाखवायचे होते तिला, त्यासाठी दगडं तर काही व्यवस्थित मिळाले नाही आणि ते चिपकलेसुद्धा नसते, त्यामुळे इथे तिने टाईल्सचे तुकडे केले आणि ते चिपकवत आहे. आणि आत्तापर्यंत माझा पूर्ण स्वयंपाकही आटोपला आणि तिचं काम मात्र खूप बाकी होतं, कारण खूप हळूहळू चालू आहे तिचं काम. तर इथे तिने टाईल्सचे तुकडे तर चिपकवले, पण मध्ये मध्ये गॅप होता, तिला तोही नको होता, त्यामुळे तिथे तिने चहापत्ती ॲड केली. आणि बघा इथे तिने सर्व प्लॅनेट्स पण चिपकवलेले आहेत. जे स्ट्रॉ असतात ते आधी कार्डबोर्डला चिपकवले आणि त्यानंतर त्यावर प्लॅनेट्स चिपकवलेत. आणि वर त्या पेनामध्ये हा जो बॉल आहे तो तिथे तिने चिपकवला. आणि बघा अशा प्रकारे तिची सोलार सिस्टीम इथे तयार झालेली आहे.
आणि आत्ता झालेली आहे सकाळ. आरू शाळेत जायला निघाली, तरी पाऊस कंटिन्युअसली चालूच आहे. कालचा दिवसभर, रात्रभर आणि आत्ताही सकाळ पाऊस कंटिन्युअसली चालू आहे. खाली तर खूप पाणी साचलेलं आहे, तरीसुद्धा तिचा हट्ट होता शाळेत जायचा.
तिला
प्रोजेक्ट घेऊन जाण्यासाठी ती खरं तर खूप एक्सायटेड होती आणि त्यासाठीच तिला नको म्हटलं तरी ती शाळेत जायला तयार झाली. मात्र इतका पाऊस चालू होता तर बॅग सांभाळेल, छत्री सांभाळेल का प्रोजेक्ट सांभाळेल, त्यामुळे ती प्रोजेक्ट घेऊनच गेली नाही आज. आणि पाऊस बघा कंटिन्युअसली चालूच आहे. सो असं होतं माझं संडेचं बिझी रुटीन. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.